पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात गाड्यांच्या काचा फोडण्याच्या घटना वारंवार घडताना दिसत आहेत. अशाच प्रकारची एक घटना वाकड परिसरात घडली असून तेथील एका खासगी कंपनीच्या गोदामात उभ्या असलेल्या गाड्यांच्या काचा फोडल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक गुन्हेगारी प्रवृत्तींच्या काही लोकांनी ही घटना घडवली असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या रात्री वाकड परिसरात सुमारे सहा ते सात गाड्यांच्या काचा फोडल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन तपास केला असता त्यांना एक सीसीटीव्ही फुटेज मिळाले, ज्यामध्ये एक युवक मद्यधुंद अवस्थेत गाड्यांच्या काचा फोडताना दिसत आहे, तर त्याचे साथीदार त्याला प्रोत्साहन देताना दिसत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गाड्यांच्या काचा फोडणाऱ्या आरोपीची ओळख पटवली असून पोलीस लवकरच त्याला अटक करण्यात येईल असा दावा करत आहेत.